श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे माघी गणेश जयंती आणि आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, संकट आहेत, नकारात्मक शक्ती आहे, तर त्या दूर करण्यासाठी आणि आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय जर आपण केला तर नक्कीच जीवनातील सर्व त्रास दूर होतील आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. गणपती बाप्पा हे अगदी सर्वांचेच लाडके दैवत असतात आणि आज आपल्या गणपती बाप्पांचा वाढदिवस, तर ह्याच माघी गणेश जयंतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज घरामध्ये होईल तेवढे सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करा आणि घरामध्ये काय काय उपाय करायचे आहे तर त्याबद्दलचे संपूर्ण मी व्हिडिओ चॅनलवरती टाकलेले आहे, तर ते व्हिडिओ आवर्जून बघा आणि जमलंच तर आवर्जून उपाय करा. अगदी साधे आणि सोपे उपाय घरामध्येच करता येतील असे उपाय मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तर बघा, आपल्याला आज संध्याकाळी काय उपाय करायचा आहे ते बघा. तुम्ही हा जो उपाय आहे तो 5 नंतर कधीही करू शकता. आता ही जी माघी गणेश जयंती आहे तर तिला तिळकुंद गणेश जयंती असं सुद्धा म्हणत असतात. आज आवर्जून गणपती बाप्पांना तीळ आणि गुळाचा मोदक तयार करून ते गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायचे आहे. ते करणं जमत नाही आहे तुम्हाला तर तुम्ही आज एक काम करू शकता, फक्त साधे आपले जे सफेद तीळ असतात ते घ्यायचे आणि त्यामध्ये थोडासा गूळ ठेवायचा, 1-2 खडे गुळाचे ठेवा आणि ते डायरेक्टली तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. ते पण करणं शक्य नाही आहे तर विकत लाडू आणा आणि ते पण तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. या गोष्टी आज आपल्या घरामध्ये आवर्जून झाल्या पाहिजे. होईल तेवढी सेवा गणपती बाप्पांची करा. गणपती अथर्व शीर्षमचं पठण तर हे घरामध्ये झालंच पाहिजे. गणपती बाप्पांचं गणपती अथर्व शीर्षम ही अतिशय अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते, त्यामुळे होईल तेवढे सेवा आणि उपाय करा, नक्कीच आपल्याला गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळेल. आता आपल्याला उपाय काय करायचा आहे ते बघा. तुम्हाला या उपायासाठी 2-3 वस्तू लागणार आहे. तर कोणत्या, तर तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू आणि त्याच्याबरोबर थोडेसे जे तीळ आहेत, पांढरे तीळ किंवा काळे तीळ घ्या. लिंबू आणि पांढरे तीळ तुम्ही एखाद्या वाटीमध्ये घेऊ शकता. तर तुम्हाला जर हातामध्ये घेणं शक्य असेल तर हातामध्ये घ्या, नाहीतर वाटीमध्ये घेतलं तरी चालेल. त्यानंतर ही वाटी आपल्या घरातील संपूर्ण भिंतींना आपल्याला टच करायची आहे. म्हणजे आता आपले बेडरूम्स आहेत, बेडरूममधल्या ज्या 4 भिंती आहे, 4ला भिंतीला टच करायची. आपल्या हॉलमधल्या 4 भिंतीला आपल्याला टच चारी भिंतींना आपल्याला टच करायची, किचनमधल्या चारी भिंतींना आपल्याला टच करायचे आहे आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. माझ्या घरातले जे काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या सर्व या लिंबामध्ये आणि या तिळामध्ये समाविष्ट झालेल्या आहे. अशा पद्धतीचे आपल्याला भाव ठेवून आपल्या मनामध्ये नेहमी म्हणजेच हा उपाय करत असताना ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता हे सर्व झाल्यानंतर घराच्या बाहेर यायचं आहे. घराच्या बाहेर आल्यानंतर मुख्य दरवाजाच्या बरोबर मध्यभागी उभं राहायचं आहे आणि ही जी वाटी आहे तर ती बरोबर 7 वेळेस आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः म्हणत म्हणत आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला उतरून टाकायचे आहे. उतरवल्यानंतर यातलं जे सर्व साहित्य आहे तर ते आपल्याला आपली जी दक्षिण दिशा आहे, म्हणजे आता तुमची जी दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला आपल्याला हे साहित्य फेकून द्यायचं आहे. आता फ्लॅटमध्ये राहत असाल तर आपल्याला दक्षिण दिशेला हे साहित्य टाकता येणार नाही, त्यामुळे तुम्ही निर्माल्यामध्ये हे जे साहित्य आहे ते टाकू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो आजचा उपाय आहे तो करायचा आहे. आता बघा, घरामध्ये आजारपण असेल तर या उपायाने आजारपण नष्ट होतील. मी म्हणणार नाही की लगेच, पण याचे अनुभव तुम्हाला येतील की ज्यावेळेस आपण हे उपाय करतो तर त्यावेळेस त्याचे अनुभव हे आपल्याला नक्कीच येतात. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो करून बघा, नक्कीच याचे अनुभव तुम्हाला येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.